नाही, मी काय सांगी राहिनो, तुम्ही माले मेसेज करतस, ताई आमनं प्रमोशन कर द्या, वहिनी आमनं प्रमोशन कर द्या, 5-10 कमी करल्या, तुमना माहेरमा आमना या नातेवाईक राहतस, तुमना गडीकडे त्या नातेवाईक राहतस, तुमना सासरमा आमना या नातेवाईक राहतस, मोरे गल्लीमा आई येन ते हे. काय कोण नाव ली रायना तुम्ही? ज्या सगासाई जो मित्र परिवार तुमले वैनानी तो माले विन का? त्यासना गल्ली मँग जाव त्या मला चहा न पाणी सुद्धा विचारतच नाही, ते तुम्ही असं नातेवाईकसना नावे ली रायना. जर फिरीसन त्यासना नावे लिधात ना तुम्ही, मी आखो बजेट वाढायसन सांगसू. कोण नाव लेव, काय नाव लेव, मी पुढे चालस नाही, त्या मागे कुचू कुचू करतस, जसं काय मी काय कर्या नु त्यासले त्यासनंच माहिती. जलन जलन काय बोलीन माणूस. हा, आणि तुमनी भाऊजाई, तुमनी ताई पै पै गोया करी रायनी बिचारी, भाडान घरमा राही रायनी पुण्यासारखा शहरमा. तिनावर दया माया देखाडून तुम्ही तिला खोकाडाती करी ना, पुरा खंगाई टाकाना प्रयत्न चालू आहे. वडी रायना का तुमले? मजाक नाही आहे, पण नातेवाईकसना विषय खरंच लेवानी म्हणा डोकं फिरायला करस. कोणा सगासाई कोणा नाही राहतस. चालनू मी म्हण पुरण दयाई जायले मांगला पाडवाले तुमना पाहुणाले ववाया नाही होतं, तर मन सासूनी म्हणा नंदासने अव घरमा फपुटा घाला होता. तर म्हणता आज पोयासारखा पोया आहे, आज ववायली म्हणतं, जर आको आज ववाया नाही तर दांगडो गुज जाईन. ववाई येस तुमना भाऊले मी. येस मी बटासले पोळ्याने हार्दिक शुभेच्छा.